मायेची ही सावली अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. प्रिय दातास छान जीवन संगिनी अशी लाभली, अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. शब्द पडती आम्हा अपुरे, शब्द पडती आम्हा अपुरे, ख्याती अशी तिची आम्ही सर्वांनी जवळून पाहिली. ख्याती अशी तिची आम्ही सर्वांनी जवळून पाहिली. मायेची ती सावली गोड हसरी असते सदा, नशिबाने साथ तिची आम्हास जी मिळाली, अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. दमलेली थकलेली आम्ही कधी न तिला कोणी पाहिली. दमलेली थकलेली आम्ही कधी न तिला कोणी पाहिली. दैवी शक्तीचे तेज अन हसू सदा चेहऱ्यावर असे, अशी ही देवी आम्हास लाभली. अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. स्वयंपाकाची आवड असे हिला भारी, स्वयंपाकाची आवड असे हिला भारी, कोळंबी पापलेट अथवा गाभोळी. गोवण कालवणाची चव हातची तिच्या, गोवण कालवणाची चव हातची तिच्या, भल्या भल्यांना लाजवी, भल्या भल्यांना लाजवी. अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. शिकण्याची जिद्द आणि आवड अशी काही तिने जोपासली. शिकण्याची जिद्द आणि आवड अशी काही तिने जोपासली. साऱ्यांसाठी उत्स्फूर्त प्रेरणा आणि अपेक्षा जशी सजवून छान मांडली. साऱ्यांसाठी उत्स्फूर्त प्रेरणा आणि अपेक्षा जशी सजवून छान मांडली, अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. नेहमीच वाटे माझ्या मना, नेहमीच वाटे माझ्या मना, वहिनी म्हणावे अथवा ताई.
माझी ही थोरली हजारदा लाभू दे ताई आम्हा अशी, ही गाठ मनास आता बांधली. मायेची ही सावली अशी लाडाची वहिनी आम्हास गावली. मायेची ही सावली अशी लाडाची वहिनी आम्हास गावली.